सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच संत मंडळी यांना मी साष्टांग नमस्कार करते. आणि आजच्या या सोहळ्यासाठी आवर्जून येथे उपस्थित असलेले माजी केंद्रीय मंत्री माननीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आमदार संजय भाऊ केणेकर, आमदार नारायणभाऊ कुचे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि आज येथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आदरणीय नानांच्यावर जीवापाड प्रेम करणारी सर्वच मंडळी, आज हा सहस्र चंद्रदर्शन सोहळा असेल, पण आजही आमच्यासारख्या सर्वच तरुणांना लाजवेल एवढी कार्यक्षमता आज.